मंत्री नितेश राणेंनी जय शिवरायच्या मुद्द्यावरून शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना डिवचलंय. ज्यांचा पक्ष औरंगजेबाच्या विचारावर चालतो त्यांनी जय शिवराय बोलू नये, त्यांनी त्याऐवजी अल्ला हू अकबर बोलावा असा सल्ला Nitesh Rane यांनी दिला आणि यावरून आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. बघूयात. नितेश राणेंनी राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाला डिवचलं. जय शिवराय नाही, अल्ला हू अकबर बोलावं.
फोन उचलल्यावर अल्लाह अकबर म्हटलं पाहिजे, जय शिवराय नाही.
नितेश राणेंचा पवारांच्या राष्ट्रवादीवर हल्लाबोल. मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणेंनी जय शिवरायच्या मुद्द्यावरून शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना डिवचलंय. ज्यांचा पक्ष औरंगजेबाच्या विचारावर चालतो त्यांनी जय शिवराय बोलू नये, त्यांनी त्याऐवजी अल्ला हू अकबर बोलावा असा सल्ला नितेश राणेंनी दिलाय. दरम्यान शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना फोनवर हॅलो ऐवजी जय शिवराय बोलण्याचा सल्ला दिला होता. त्यावरून नितेश राणेंनी सुनावलंय.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील आणि अमोल कोल्हेंनी आजपासून जय शिवरायचा नारा देऊन भाषणाचे
अरे फोन उचलल्यावर अल्लाह अकबर म्हटलं पाहिजे, जय शिवराय नाही. ज्यांच्या पक्ष अल्ला ह्याच्या औरंग्याच्या विचारावर चालतो त्यांनी जय शिवराय फोन उचलल्यावर बोलू नये, रॉंग नंबर बोलून ठेवायला लागेल. मग फोन उचलल्यावर अल्लाह अकबर म्हणा, बरोबर लोकांना कळेल की हे राष्ट्रवादी Congress Sharad Pawar पक्षाचे कार्यकर्ते आहेत.
Congress चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी यावरून नितेश राणेंवर जोरदार हल्लाबोल केलाय.
काही लोकांना टोमणे मारण्याकरता किंवा घालून पाडून बोलण्याकरता आज ठेवलेलं आहे, अशा प्रकारचं एक चित्र निर्माण झालेलं आहे. त्यामुळे ज्या जिल्ह्यातून नाथ पै, मधु दंडवते, प्रभू यासारखी मंडळी आली, ज्या जिल्ह्यामधून मोठे मोठे साहित्यिक, स्वातंत्र्य संग्राम सेनानी आले, आज त्या जिल्ह्यातले प्रतिनिधी जे आहे रोज उठल्यानंतर एक लक्षवेधी आणि एक विचित्र स्वरूपाचं वक्तव्य करतात, हे दुर्दैवी आहे.
तर दुसरीकडे राष्ट्रवादी Congress Sharad Pawar पक्षाने जय शिवराय म्हणण्याच्या घेतलेल्या निर्णयाचं आमदार अमोल मिटकरी यांनी स्वागत केलंय.
छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करावं असं जय शिवराय असं जयंत पाटील साहेबांनी जर त्यांच्या पक्षाला आदेश दिले असतील तर ते निश्चितच स्वागतार्ह आहेत. आणि प्रत्येक पक्षाने आपला अशा पद्धतीचा प्रोटोकॉल जर पाळला, पण नुसतं जय शिवराय म्हणून होणार नाही, त्याकरता छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित स्वराज्य ते सुद्धा निर्माण करण्याकरता त्यांनी प्रयत्न केले पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आपण आदराने घेतो, त्यामुळे या निर्णयाचं स्वागत करायला हवं असं शरद पवारांच्या पक्षाचे आमदार रोहित पवारांनी म्हटलंय.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आपण आदराने घेत असतो, कारण का त्यांच्या राज्यामध्ये सर्वसामान्य लोकांचं राज्य होतं. सर्व धर्माचे, जाती धर्माच्या लोकांना न्याय हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये तिथं दिला जात होता. आणि त्या हेतूतून जर महाराजांचं नाव, शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव आपण जर घेत असू तर त्याचं स्वागत नक्कीच तिथं केलं गेलं पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज हा Maharashtra च्या अस्मितेचा विषय आहे, राजकारणाचा नाही. मात्र दुर्दैवानं राज्यात केवळ राजकारणासाठी शिवरायांच्या नावाचा वापर होत असल्याचं पाहायला मिळतंय. हे खूपच वेदनादायी आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.